धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने शेकडो मेंढपाळ बांधवांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात दिला ठिय्या. धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने शेकडो मेंढपाळ बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या देत विशेषतः साक्री तालुक्यात मेंढपाळांसाठी आरक्षित जमिनीवर अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणधारकांचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. मेंढपाळांसाठी दहा ते वीस हेक्टर क्षेत्र वनचराईसाठी आरक्षित असताना त्या ठिकाणी अतिक्रमणधारकांतर्फे वनजमिनीवर अतिक्रमण करून मेंढपाळांना मेंढ्या चारण्यासाठी मज्जाव करण्यात येत असल्याने व वन अधिकारी देखील या संदर्भात मेंढपाळांना सहाय्य करत नसल्यामुळे याबाबत या मेंढपाळांनी गेल्या काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन देखील केले होते. परंतु प्रशासनातर्फे त्यांना आश्वासन देण्यात येऊन देखील त्या आश्वासनांची पूर्तता करण्यात आली नसल्याचा आरोप लावत या सर्व मेंढपाळांनी शेकडोंच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचून जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या दिला आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून पुढील आठ दिवसांच्या आत हा प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात मागणी करण्यात आली आहे. पुढील आठ दिवसांमध्ये मेंढपाळांचा हा प्रश्न मार्गी लावण्यात न आल्यास हजारोंच्या संख्येने मेंढपाळ बांधव मेंढ्या घेऊन व बिऱ्हाड घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचतील असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
धनगर समाज संघर्ष समिती धुळे जिल्हा अध्यक्ष रमेश सरक व विद्यमान सरपंच ग्रामपंचायत महिर व भारतीय जनता पार्टीचं सचिवपद माझ्याकडे जिल्ह्याचं. गेल्या दोन तीन महिन्यापासून आम्ही या मेंढपाळांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय, पण मेंढपाळांना पाहिजे तसा न्याय शासन दरबारी पण भेटू नाही राहिला. म्हणून वारंवार कलेक्टर असेल, सब डेपो असतील, प्रांत साहेब असेल, तहसील असेल, यांना आम्ही वारंवार निवेदन देत आहोत. आम्ही एक तारखेला मयूर फाट्यावर हजारो संख्या मेंढ्या घेऊन आम्ही रस्ता रोको केला होता. त्या रस्ता रोकोमध्ये आम्हाला आश्वासन देण्यात आलं, मेंढपाळांना जे शासनाने चराई क्षेत्र उपलब्ध करून दिलेलं आहे अठरा गावांना तालु साक्री तालुक्यामध्ये, त्या क्षेत्रावर बऱ्याच प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वन धारकांनी अतिक्रमण केलेलं आहे. आमची एकच मागणी आहे, आमचं मेंढपाळांचं चराई क्षेत्र आहे, ते क्षेत्रावरचं अतिक्रमण हटवून मेंढपाळांना चराई क्षेत्र उपलब्ध करून द्या, एवढीच आमची मुख्य मागणी आहे. आज कलेक्टर साहेबांनी आम्हाला आणि सब डेपो साहेबांनी आश्वासित केलं, तुम्हाला हे आठ दिवसामध्ये आम्ही एस आर पी असेल आमच्या पद्धतीने चौकशी करून आम्ही या मेंढपाळांना न्याय देऊ असं आज आम्हाला आश्वासित केलं. जर तसं नाही झालं तर आम्ही आमच्या निवेदनामध्ये आठ दिवसाचा कालावधी दिलेला आहे. आठ दिवसात जर मेंढपाळांना तसा न्याय नाही मिळाला गेल्या गावं जी आहेत आपले, हट्टी असेल, हट्टी बुद्रुक असेल, ऐचाळा असेल, डोंगराळे असेल, काळमदेव असेल, आखाडे असेल, खोरी असेल, जामदा असेल, जामद्या गावाने पाच ते सात गावांवर अतिक्रम केलेलं आहे. तर जामद्या गावामध्ये मागं बऱ्याच मोठ्या प्रमाणात या मेंढपाळांवर ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल झालेले आहेत खोटे. ते सुद्धा आम्ही मागे घेण्याचे आमच्या निवेदनमध्ये म्हटलंय. जर तसं नाही झालं तर बिऱ्हाड मोर्चासह लाखोच्या संख्येने मेंढ्या घेऊन आम्ही धुळे कलेक्टर कचेरीवर येणार आहोत साक्री तालुक्यामध्ये.